नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात पडद्यामागे तीव्र अशा मोठ्या हालचाली. एकनाथ शिंदे नाराज तर देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची सर्वात मोठी बातमी. आगामी काळात राज्याच्या राजकारणात काय घडणार याकडे लक्ष बघूया बघूया महाराष्ट्र राज्यातील राजकारणाच्या पंधरा सर्वात मोठ्या राजकीय घडामोडी. राज्यात नेमकं काय घडणार? शिंदेंना धक्का. उद्या अंधेरीत शिवसेनाचा महामेळावा, उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडणार. शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त महामेळावा, उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडणार. यामुळे शिवसैनिकांचं लक्ष इकडे वांद्रा कुर्ता कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये एकनाथ शिंदेंचा मेळावा, दोन्ही मेळाव्याकडे सर्वांचंच राहणार लक्ष. पालकमंत्री पदावरून रुसवे फुगवे सुरूच. स्वतःचा जिल्हा न मिळाल्याने अजितदादा गटात नाराजी. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या मर्जीतल्या नेत्यांना सोयीचे जिल्हे. गोगावलेंची उघड शिंदेंना धमकी. मा महाराष्ट्राच्या युतीमध्ये नेमकं काय घडतंय? आगामी काळात सर्वात मोठा उलटफेर होण्याची शक्यता. यंदा राज्याच्या अर्थसंकल्पात कठोर निर्णय घेणार. मागील वर्षींच्या निवडणुकांमुळे हात सैल सोडला होता. अजित पवार यांचे सूतोवाच. आगामी काळात महायुतीच्या दिशेने खूप मोठ्या घडामोडी घडतील, त्यांचीही दिली स्पष्टोक्ती. पिलीभीत बनावट चकमकीचा बदला म्हणून महाकुंभात स्फोट घडवला, खलिस्तानी संघटनेचा दावा. मेलद्वारे स्वीकारली जबाबदारी. राज्यात उडाली खळबळ. तब्बल चार पॉईंट नव्याण्णव लाख कोटींच्या गुंतवणूक करारावर स्वाक्षऱ्या. दावोसमध्ये महाराष्ट्राचा डंका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आठ सामंजस्य करार. राज्यात होणार मोठी गुंतवणूक. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद ठाकरे गटाकडे. महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत शिक्कामोर्तब होणार. राऊतांच्या वक्तव्यावर मात्र मित्रपक्ष नाराज. आगामी काळात उद्धव ठाकरेंची शिवसेना करणार महाराष्ट्राचं नेतृत्व, ठाकरेंना मोठा विश्वास. बहिणींकडून रक्कम परत घेणार, बहीण महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची स्पष्टोक्ती. बजेटनंतर मिळणार एकवीसशे रुपयांचा हप्ता, तोपर्यंत पंधराशे रुपये चालू ठेवण्याचा आग्रह. शिक्षकी पेशाकडे विद्यार्थ्यांचा ओढा कायम. डी एल एडला यंदा बावीस हजाराहून अधिक प्रवेश. आगामी काळात अजूनही प्रवेश वाढण्याची वर्तवली जाते शक्यता.
युवक काँग्रेसमधील गटबाजी उघड, नेता पुत्रांवरील कारवाई संशयाच्या भोवऱ्यात. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतरही अजूनही काँग्रेस पक्ष नेत्यांमध्ये दुभंगलेला. काँग्रेस कधी जागेवर येणार याकडे सर्वांचं लक्ष. पीक विम्यात कीड, कृषिमंत्र्यांची घोटाळ्याची कबुली, योजनेत केली जाणार सुधारणा. धनंजय मुंडेंनी घेतलेल्या निर्णयांची चौकशी करा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची एकमुखी सरकारकडे मागणी. कराडचा पाय आणखी खोलात, खंडणी मागितल्याच्या दिवशी कराड आणि खुनातील आरोपी एकत्र. सीसीटीव्ही फुटेज आले समोर. एकोणतीस नोव्हेंबरच्या व्हिडिओने उडाली सगळीकडे खळबळ. हत्येतील आरोपी अद्यापही आहेत मोकाट. ईडीला उच्च न्यायालयाने ठोठावला दंड. तपास यंत्रणांनी कायदेशीर मर्यादा ओलांडल्या. बिल्डराविरुद्ध खोटा खटला चालवला. राजकीय नेत्यांविरुद्ध देखील खोटे खटले चालवतात. तुम्हाला काय समज तुम्ही स्वतःला काय समजता? मेंदूच्या नव्या व्हायरसने पुणेकरांची चिंता वाढवली. गुइलेन बॅरे सिंड्रोम व्हायरस, शहरात चोवीस संशयित रुग्ण आढळले. महाराष्ट्र आरोग्य व्यवस्था अलर्ट मोडवरती. दिल्ली विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा भाजपला पाठिंबा तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा थेट आपला पाठिंबा. दोन्ही भाजप जिंकणार की आप जिंकणार याकडे दोन्ही शिवसेनेचं लागले लक्ष. शेती नाही तर विमा, शहाण्णव केंद्रांना टाळे. महाराष्ट्रात ज्यांच्याकडे शेती नसताना त्यांनाच मिळतो विमा. नेमकं काय घडतंय? खूप मोठा उलाढाल, याकडे लक्ष. फडणवीस यांचा निर्णय अजित पवारांकडून रद्द. बार आणि पब्समध्ये ए I C C T V कॅमेरे लावण्याच्या निर्णयाला केराची टोपली. मंत्रालयातील गाव जत्रा आता होणार बंद. मित्रांनो, या होत्या राजकीय क्षेत्रातील सर्वात महत्त्वाच्या घडामोडी. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत जाण्याच्या हालचाली तीव्र होतानाच आता राज्याच्या आगामी काळात विधानसभा निवडणुकीच्या अगोदर खोर सर्वात मोठा घडामोड घडण्याची शक्यता आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरे भाजप एकत्र येतील का? प्रतिक्रिया द्या.